आम्हाला कुणाला पुरावा देण्याची गरज नाही, राऊतांचं उत्तर. राममंदिर आंदोलनात देशभरातून हजारो कारसेवक गेले होते. राममंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापूर्वी राममंदिर आंदोलनावरून शिवसेना आणि भाजपा यांच्यात खडाजंगी सुरू आहे. बाबरी मशीद पडली त्यावेळी भाजपवाले बिळात लपले होते अशी टीका शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली. आता या वादात devendrafadnavis यांनी एक फोटो ट्विट केला. हा फोटो नागपूर रेल्वे स्टेशनवरचा फोटो असल्याचं devendrafadnavis म्हणाले. त्यांच्या या ट्विटला खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. तुम्हाला काय पुरावा द्यायचा? तुमचे लोक तिथून पळून गेले. बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली. नागपूरच्या स्टेशनवरचा फोटो आहे. आमच्याकडे घुमटावरचे फोटो व्हिडिओ आहेत. तुम्ही नागपूर स्टेशनवर फिरायला गेला असाल असं संजय राऊत म्हणाले.
बघा, त्यांनी काय ट्विट केलंय मला माहीत नाही. त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते शिवसेनेच्या सहभागाविषयी केले. हा अत्यंत हास्यास्पद आणि पोरकट प्रश्न आहे. जर कोणाला हा प्रश्न पडला असेल की अयोध्येच्या लढ्यात शिवसेनेचं योगदान काय आणि ते कधी होते, तर असे प्रश्न विचारणं हे कोत्या आणि संकुचित मनोवृत्तीचं लक्षण आहे. अख्ख्या देशाला माहिती आहे की अयोध्येत शिवसेना काय करत होती, हे शिवसेनेचं योगदान काय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं योगदान काय आहे. त्यातले जे करसेवक होते ज्यांनी प्रत्यक्ष तिथे सहभाग घेतला, त्यातले अनेक करसेवकांना आम्ही उद्याच्या शिबिरामध्ये आमंत्रित केलं आहे, सन्मानानं आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि डेमोक्रेसी क्लबला त्यासाठी एक प्रदर्शन आम्ही केलेलं आहे शिवसेनेच्या सहभागाविषयी, ज्या आमच्याकडे उपलब्ध काही त्या संदर्भात, जसं त्यांनी आपला एक जुना फोटो टाकलाय नागपूरच्या फडणवीसांनी, तशी छायाचित्र, पोलीस स्टेशन, आमच्यावर झालेल्या कारवाया, आम्ही हजर राहिलो कोर्टापुढे, ते सगळं आमच्याकडे आहे ना. तुम्हाला पुरावा द्यायची गरज नाही आम्हाला. तुम्ही कोण? तुम्ही तुमचे लोक पळून गेले तिथून, सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली. यापेक्षा मोठा पुरावा काय असतो? तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत आमच्याकडे, प्रत्यक्ष घुमटावरचे आहेत ना व्हिडिओ. नागपूर स्टेशनला गेला असाल फिरायला, आपण सगळे जात असतात लोक ना लहानपणी. काय नागपूरला फिरण्याची जागा स्टेशनच होती. मला त्याच्याविषयी वाद करायचा नाही. इथे प्रत्येकाचं योगदान आहे.
लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, उमा भारती असतील, त्या काळातले आमचे शिवसेनेचे सगळे खासदार तिथे उपस्थित होते. मनोहर जोशींपासून सरपोतदारांपर्यंत, विद्याधर गोखले तिकडे पोहोचले होते. सगळे खासदार मुंबईतले, महाराष्ट्रातले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, त्यातले आता काही हयात आहेत, काही नाहीत, त्यातले बरेचसे लोक उद्या आम्ही तिथे डेमोक्रेसी क्लबला त्यांचं एक एक्झिबिशन आम्ही प्रदर्शन भरवतो आहे आणि सुभाष देसाई यांच्या संकल्पनेतून ते प्रदर्शन आम्ही भरवतो. म्हणजे आम्ही devendrafadnavis यांना आमंत्रित करतो, बरं का. नागपूरला होतात तुम्ही स्टेशनवर, पण आता डेमोक्रेसी क्लबला उद्या या आणि प्रत्यक्ष त्या करसेवकांना भेटा, ज्यांनी प्रत्यक्ष फक्त इथे ऑपरेशन कमळ होत नाही, ऑपरेशन बाबरी पण होतं, बरं. हां, त्यांनी नागपूर स्टेशनवरचा फोटो टाकलेला आहे. आम्ही बाबरीच्या प्रत्यक्ष ऑपरेशनचे फोटो टाकतो. एकमेकावरती आरोप करण्याचा हा दिवस नाही. ते विचारतात शिवसेनेचं योगदान काय, म्हणून माझा हा प्रश्न आहे. शिवसेनेचं योगदान काय हे समजण्याइतकं तेव्हा त्यांचं वय नव्हतं, कळलं का? आता त्यांनी इतिहास टाळला पाहिजे, इतिहास समजून घेतला पाहिजे. त्यानंतर ते शिकले, वकील झाले, राजकारणात आले. आता त्यांनी हा सगळा इतिहास मागचा समजून घेतला पाहिजे की काय होतं आणि काय नाही, बरं का. जरी आपण प्रत्यक्ष त्या इतिहासात सहभागी नसलो घडवण्यात, तरी महाराष्ट्रात मराठी माणसाला इतिहास समजून घेण्याची जिज्ञासा असते, तो इतिहास समजून घेतला पाहिजे आणि मग त्यांनी शिवसेनेचे योगदान काय, बरं का, याच्यावर भाष्य केलं पाहिजे. मी अत्यंत जबाबदारीनं आणि आदरपूर्वक बोलतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.